तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी होमगार्ड भरती निघालेली आहे त्या भरतीबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर यामध्ये पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे आणि अर्ज हा कसा भरायचा हे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघ बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती अशीच आणि अशा प्रकारची अनेक माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहावयास मिळेल. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
तर मित्रांनो, ह्या आहेत त्या जिल्हानिहाय जाहिराती. यामध्ये बघू शकता तुम्ही सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव, वाशिम, भंडारा, नंदुरबार, गडचिरोली, रायगड, लातूर, पुणे, सांगली, नाशिक, कोल्हापूर, वर्धा व छत्रपती संभाजीनगर अशा चोवीस जिल्ह्याची ही जाहिरात आहे मित्रांनो. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही हे संपूर्ण जाहिरात ही सविस्तरपणे बघू शकता.
मित्रांनो, होमगार्ड सदस्यांचे कर्तव्य हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय असते त्यांचे काम? तर होमगार्ड यांना दररोज काम हे दिले जात नाही, तर पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन विमोचन, पूरविमोचन तसेच रोगराई महामारी काळात, संपकाळात प्रशासनास मदत कार्य अशी कर्तव्ये ही त्यांना दिली जातात. होमगार्ड यांना नादेय भत्ते हे बंदोबस्त काळात प्रतिदिन सात पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता व शंभर रुपये उपहार भत्ता असा हा दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये खिसा भत्ता व शंभर रुपये भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी रुपये नव्वद कवायत भत्ता हा दिला जातो. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही किमान दहावी पास असणे आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो, शारीरिक पात्रता ही पुरुषांना उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर व छाती शहात्तर सेंटीमीटर व फुगवून पाच सेंटीमीटर जास्त आणि सोळाशे मीटर धावणे आहे. आणि महिलासाठी एकशे पन्नास सेंटीमीटर उंची आहे व आठशे मीटर रनिंग आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यासाठी कोणकोणत्या कागदपत्र हे आवश्यक आहेत हे बघूया आपण. तर रहिवाशी पुरावा, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र हे आवश्यक आहे. नंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजेच जे तुम्ही जे काही मार्कशीट वगैरे आहेत तुमच्या ते दहावीची, तर ते सुद्धा लागणार आहे. त्यानंतर जन्मदिनांक पुराव्याकरिता एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, जे तुमचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे ते सुद्धा लागणार.
नंतर तांत्रिक अर्हता जर तुम्ही धारण केली असल्यास तत्सम प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र हे सुद्धा लागणार आहे आणि तीन महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य प्रमाण पडताळणी प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी एक कुठलाही ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यामध्ये महाराष्ट्र होमगार्ड असं टाईप करायचं आहे आणि त्यानंतर सर्च बॉक्सवर क्लिक करून सर्च करायचं. त्यानंतर पहिली जी homeguard D M S log in जी लिंक दिसत आहे त्यावर क्लिक करून इथे बघा आपल्याला असल्या प्रकारे इंटरफेस दिसत आहे. तर त्यामधले जे वरती बघू शकता तुम्ही home, homeguard corner, duty deployment, homeguard training and homeguard enrolment असं दिसत आहे. जे होमगार्ड एनरोलमेंट आहे त्यावर क्लिक करून घेऊया आपण. त्यानंतर अशा प्रकारे पाच टॅब इथे दिसतील. तर त्यामधील ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म या टॅबवर क्लिक करून घेऊया. तर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसेल इथे. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर युनिट झोन ज्यामध्ये आपला तालुका दिसणार आहे तिथे तालुकासुद्धा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन जे काही आपल्या जवळचं पोलीस स्टेशन आहे ते आपल्याला तिथे निवडून घ्यायचं आहे. ते पोलीस स्टेशन सिलेक्ट केल्यानंतर खाली इथे आपलं संपूर्ण नाव हे आपल्याला व्यवस्थितपणे टाकायचं आहे. नाव टाकून झाल्यावर समोर आपल्याला जेंडर विचारलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला निवडायचं आहे. जे काही मेल फिमेल असेल ते जेंडर आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला सोळा अंकी आधार क्रमांक हा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित टाकायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तो चुकणार नाही. आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर एज्युकेशन जे काही तुमचं क्वालिफिकेशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन असो, बारावी असो, दहावी असो, ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस आहे तिथे तुम्हाला टाकायचा आहे. परमनंट ॲड्रेस हा इथे व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. ॲड्रेस टाकून झाल्यानंतर तुमचं प्रोफेशन, जे काही तुम्ही सध्या लेबर असाल किंवा कुठे जॉबवर असाल तर ते सुद्धा ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे farmer, government job, doctor, advocate जे काही तुमचं एज्युकेशन आपलं प्रोफेशन असेल ते तुम्ही ते निवडून घ्यायचं आहे, अदर करून घ्यायचं आहे आणि ईमेल I D इथे टाकून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्याकडे जर टेक्निकल तांत्रिकचे जर काही सर्टिफिकेट असतील तर असतील तर तिथे किती आहेत ते टाकायचं आहे किंवा नसल्यास नील या ऑप्शन निवडायचं आहे तुम्हाला. नंतर मोबाईल नंबर ते टाकून घ्यायचा आहे.
मोबाईल नंबर हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपल्याला व्यवस्थित फिल करून घ्यायची आहे. जी काही आपली डेट ऑफ बर्थ आहे ती सर्वात अगोदर इयर निवडायचं, नंतर मंथ आणि त्यानंतर डेट हे सेट करून घ्यायची आहे. आणि खाली आहे इथे हाईट, आपली जी काही हाईट आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही एक्स होमगार्ड, या अगोदर तुम्ही होमगार्डमध्ये होते का असं विचारलेलं आहे, तर तिथे येस नो करायचं आहे, नो अशा प्रकारे. आणि इथे आधार कार्ड तुमचा नंबर टाकायचा आहे. आधार नंबर हा व्यवस्थित जो आपण अगोदर टाकला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि खाली डेट ऑफ बर्थ ही एकदा पुन्हा सिलेक्ट करायची आहे, इयर, मंथ आणि डेट. हे सर्व झाल्यावर जे काही सेट ऑप्शन आहे सेटवर क्लिक करायचं आणि सबमिट करून द्यायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हा तुम्हाला फॉर्म दिसेल. हे प्रिंट तुम्हाला पी डी एफ स्वरूपात तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायचे आहे मित्रांनो. आणि ज्यावेळेस तुम्हाला ग्राउंडसाठी बोलवतील, ज्या डेटला तुमचं ग्राउंड आहे त्या दिवशी ही सोबत न्यायची आहे. तर अशा प्रकारे हे पी डी एफ सेव्ह करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. माहिती आवडल्यास लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा.